चला आज आपण बनवली बघा तांदळाच्या पिठापासून एकदम खुसखुशीत अशी चकली आणि महत्त्वाचं ही चकली अजिबात ऑइली नाही झालेली, एकदम बघा खुसखुशीत अशी ही चकली तयार झाली. तर तुम्ही हे 10 मिनिटात बनवू शकता. आता गौरी गणपती येतात त्यासाठी तुम्ही हा बनवून फटाफट तयार करून घेऊ शकता. ते बघा एकदम खुसखुशीत अशी झाली. त्यासाठी रेसिपीला झटपट अशी सुरुवात करूया. चला तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 2 वाटे आपण इथे तांदळाचं पीठ घेतले. त्यानंतर इथे आपण अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतले. तर तुम्ही जे आपली डाळ असते ना दलिया, ते बारीक करून घेतलं तरी चालेल, पण आपण इथे बेसन पीठ घेतले अर्धी वाटी आणि मिक्स छानपैकी असं ना एकत्र चाळून घेऊया, जेणेकरून याच्यात गाठी काय असेल ना कचरा ते पण निघून जाईल आणि एकदम पीठ आपलं हलकं होईल. ते बघा याच्यामध्ये ना असं तांदळाचं पीठ आहे ना त्याच्यामध्ये थोडे थोडे अशा कण्या असतात, त्यामुळे हे सगळं चाळून घेतलं व्यवस्थित. हे बघा एवढं मोठं हे तांदळाचं हे निघले. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्यानंतर याच्यात 1 चमच हळद टाकायची. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकले, तुम्हाला म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर जास्त तिखट चकली आवडत असेल तर थोडंसं जास्त टाका. मी 1 चमचच टाकले, आधी अर्धा टाकला तर नंतर अर्धा टाकला. त्यानंतर इथे आपण 1 चमच एवढी धने पावडर घेतली, तर मी रेडीमेड टाकली इथे. आणि अशा पद्धतीने चकली बनवली ना एकदम झटपट आणि एकदम खुसखुशीत अशी चकली तयार होते आपली, कुरकुरीत, कडक अजिबात होत नाही तांदळाच्या पिठाची चकली पण. ते 1 चमच आपण इथे सफेद तीळ घेतलेत बघा. आता त्यानंतर आपल्याला इकडे 4 चमच एवढं कडकडीत असं तेलाचं हे मोहन घालायचं, जेणेकरून आपली चकली कडक होणार नाही अजिबात. शक्यतो तांदळाचं पीठ ना असं कडक होतं, कधी पण पदार्थ बनवला ना तांदळाच्या पिठाचा तो कडक होतो. तर आपल्याला कडक न होण्यासाठी हे तेल कडकडीत असं गरम टाकले, जेणेकरून आपली चकली खुसखुशीत बनेल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं तेल आपल्याला. तर गरम आहे टाकले ना तर थोडंसं असं मिक्स करून घेऊ. मग हाताने आपण याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळी पिठाला हे व्यवस्थित लागलं पाहिजे तेल. तर असं हाताने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा असं एकसारखं सगळ्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा पीठ आपलं एकदम व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता मी इथे 1 चम्मच एवढा ओवा टाकला आहे. तर ओवा टाकायला मी विसरले होते, त्यानंतर मग म्हणून नंतर टाकला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं ना. आता इथे काय करायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं आहे. तुम्ही हवं तर ना 2 ग्लास गरम पाणी करून त्याच्यामध्ये हे पीठ टाकू शकता कढईमध्ये, पण मी असं याच्यातच टाकून मळले. ते खूप गरम आहे, हाताला पोळतं एवढं गरम पाणी आपलं. आता हे पाणी असं आपल्याला हलक्या हाताने असं व्यवस्थित मळून घ्या पीठ. पीठ थोडं कडक मळायचं आहे, अजिबात पातळ करायचं नाही, नाही तर मग चकलीला काटे छान येत नाहीत. हे बघा पीठ मळून झाले आणि पीठ किती कडक झाले बघा. आपल्याला फक्त इथे पाऊण ग्लास एवढंच पाणी लागलेलं आहे, जास्त पाणी नाही लागलं. आता लगेच बनवायला घ्यायचं कारण हे तांदळाच्या पिठापासून आहे ना, तर लगेच बनवूया आपण. तर इकडे चकलीचाच आपण साचा घेतला आहे, तर त्याला थोडंसं आपण तेल लावून घेतलं आहे आणि त्याची प्लेट आहे ना त्याला पण तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून चिटकणार नाही पीठ. व्यवस्थित अशी आपली चकली निघेल. आणि चकलीला पीठ घट्ट असलं ना चकलीला काटे खूप छान येतात. आता याच्यात आपण असं हे लांबट करून याच्यामध्ये भरायचं, जेवढं बसेल तेवढं आपण याच्यामध्ये भरूया. ते बघा एकदम असं दाबून भरायचं आहे, मध्ये अजिबात मोकळं ठेवायचं नाही, दाबून जेवढं बसवता येईल तेवढं बसवायचं, कारण ना मध्ये एअर पकडला ना तर चकल्या तुटतात मग. तर पूर्ण भरून घेतलं तर आपण झाकण लावून घेऊया. एकदम मी पूर्ण पॅक करून घेतले. आता चला तुम्हाला चकली बनवून दाखवते. बघा किती काटे मस्त येतात ते दाखवते आता. तसं मी हे चॉपिंग बोर्डवरच तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही हवं ते एक एक अशी प्लेटवर बनवून दाखवू शकता, घेऊ शकता. ते बघा अशा पद्धतीने काटे बघा किती छान आले. पीठ आपलं व्यवस्थित मळलं गेलं त्यामुळे. तर तुम्हाला किती येड्याची बनवायची ते तुमच्या हिशोबावर आहे. तर मी इथे बघा जास्त मोठी नाही करणार आहे आणि जास्त छोटी पण नाही. तिथे आपले 4 येड्याची ही चकली तयार झाली बघा मस्तपैकी अशी. तुम्हाला अजून एक बनवून दाखवते एकदम झटपट आणि साध्या पद्धतीमध्ये. ते पहिला भाग ना असा कॉर्नर करायचा राऊंडमध्ये, त्यानंतर बघा हे बघा अशी पद्धतीने केली, तुटणार पण नाही आणि तेलात पण नाही सुटणार आहे. एकदम हाय तशी चकली आपली तयार होईल. चला अशा पद्धतीने मी बनवून घेते. आपल्याला जेवढे एका बॅचमध्ये तळायच्यात मग तळूस्तवर ना दुसरं बॅच आपण बनवू शकतो. तर इकडे तेल बघा आपण एकदम कडकडीत असं गरम करून घेतले. ते बघा एवढं असं पटकन चकली आपली टाकली की वर आली, एवढं तेल गरम पाहिजे. आणि गॅस मी फास्टच ठेवला आहे, फास्ट गॅसवरच तळायची. जेवढे बसत्यांना तेवढे आपण टाकू. आता याला 2-3 मिनटं अजिबात हलवायचं नाही.
ते बघा 2-3 मिनटं झाले ना, तर याला पलटी करून घेऊया. आणि ह्या तळूस्तवर आपण दुसरा बॅच बनवू शकतो. तर म्हणजे आपल्याला गॅस वायाला जाणार नाही अजिबात. हे तळून घेऊ तर फटाफट मी बनवून घेत असते दुसऱ्या. एकदा जेवढ्या कढईत बसते तेवढ्या आपण बनवून घ्यायच्या. आणि याला ना चांगला गोल्डन कलर येऊपर्यंत आपण चांगला तळून घेऊया. त्याच्यात आता बबल्स जास्त आहेत, एकदम अशा खाली बसल्या ना मग आपल्याला कळतं की आपली चकली तयार झाली एकदम छानपैकी अशी. सगळ्या असं आपण पलटी करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चकल्या बघा एकदम असे बबल्स याचे एकदम कमी झालेत आणि कलर पण खूप छान आला आहे. तर चला आता काढून घेऊया. मस्तपैकी अशा तळल्या गेल्यात आपल्या चकल्या आणि एकसारख्या तळल्यात बघा, कुठून व्हाईट या तर कुठून डार्क नाही दिसत, एकसारख्या सर्व साईडनी ह्या भाजल्या गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे बघा तळून घेऊया. आणि अजिबात तेलकट नाही झालेल्या आपल्या चकल्या, एकदम छान अशा झाल्या. तर बाकीच्या पण आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. तेल तर व्यवस्थित गरम ठेवायचं, थंड तेलात टाकले ना तर चकल्या एकदम तेल जास्त पितात आणि त्या सुटतात पण तेलात. अशा पद्धतीने मी झटपट तळून घेते बघा पूर्ण. तर चकल्या बघा इथे आपल्या तयार झाल्या आणि 2 वाटी गव्हाच्या तांदळाच्या पिठामध्ये आपल्या एवढ्या अशा चकल्या ह्या तयार झाल्यात. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती खुसखुशीत झाल्यात बघा, हे बघा. आणि तुम्हाला दिसत असेल माझ्या हाताला अजिबात तेल लागलेलं नाही. ते पहा. तुम्हाला माझी झटपट आणि 10 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.